काय शिकायचं आपल्याला? सात या अंकाची समई. काय म्हणतात याला? समईच्या वाती किती? समईत वाती किती? मोजू का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. दिसलाय का सर्वांना? एक, दोन. समईला वाती किती? सात. इथं किती झाल्या? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि शेवटची सात. हे पहा, या समईच्या वाती मी मोजते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. समय कुठं लावतात? देवासमोर ठेवतात, बरोबर. कुठं लावतात? कशी लावतात? हे पहा, अशी लावतात. किती वाती लावायच्यात आपल्याला? सात लावायच्यात, सात. दोन, तीन. दिसतात का सात वाती? पहा, समईला वाती, समईला वाती सांगा, समईला वाती. संगीतातील स्वर, व्हेरी गुड. संगीतातील स्वर म्हणा. सा, रे, ग, म, प, द, नी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. संगीतातील स्वर. हे काय रे? रेनबो. रेनबोला मराठीमध्ये काय म्हणतात?
इंद्रधनुष्य काय म्हणतात? इंद्रधनुष्यामध्ये रंग किती? सात. इंद्रधनुष्यामध्ये रंग किती? लक्षात कसे ठेवायचे? Very good. जाता नाही पाणी पी. जा म्हणजे, ता म्हणजे, ना म्हणजे नारंगी. Very good. ही म्हणजे हिरवा, पा म्हणजे पांढरा. Very good. नी म्हणजे, पी म्हणजे. झाले का सात? मोजा बरं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. इंद्रधनुष्यामध्ये रंग. आठवड्याचे वार, आठवड्याचे वार सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, शाळेला सुट्टी रविवार. आठवड्याचे वार एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. दिसतात का सात? आठवड्याचे वार.